भीमा खाजगीकरणाचा निकाल अंतिम टप्प्यात आलाय, काय सांगा?
अनेक दिवसाची फार मोठी लढाई आणि या लढाईचं आता अंतिम टप्पा आदरणीय न्यायदेवतेनं अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या सगळ्या एक लाख लोकांचा, वीस हजार शेतकऱ्यां सभासदांचा, कामगारांचा, कष्टकऱ्यांचा, शुभचिंतकाचा हा जो लढा गेले पाच सहा महिने झालं चाललेला आहे, त्याचा आता आज अंतिम टप्प्यामध्ये एक येऊन ठेपलेली परिस्थिती आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. तर अतिशय चांगल्या पद्धतीचं निकाल उद्याच्या सात तारखेला सगळ्याच्या शेतकऱ्यांचं, भीमा परिसरातल्या, भीमा कार्यक्षेत्रातल्या सर्व सर्वच सभासद बंधूंचं, शेतकरी कष्टकऱ्यांच्या ज्या आस लागून राहिलेले आहे, तो अतिशय चांगल्या पद्धतीनं आमचे आदरणीय वकील साहेब चौधरी साहेब यांनी न्यायालयामध्ये मांडला आणि न्यायालयाने तो आता उद्याच्या सात तारखेला जी काही त्यांना अंतिम टप्प्यातली मुदत दिली होती त्याचा निकाल आता जवळजवळ उद्या सात तारखेला आपला फायनल होतोय. ही आत्ताची सध्याची परिस्थिती आहे.
सुनावणी दरम्यान काय चर्चा म्हणजे काय युक्तिवाद?
सुनावणीच्या दरम्यानची अशी परिस्थिती होती की गेली एक साधारणतः एप्रिल महिन्यापासून ही लढाई सुरू आहे आणि त्या लढाईमध्ये वारंवार आदरणीय आत्ताचे जे विश्वस्त मंडळ आहे, आदरणीय महाडिक साहेब आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत चेअरमन साहेब, तर त्यांनी वारंवार हा थोडासा म्हणणं देण्याच्या करता टाळाटाळ केलेली होती. परंतु आता आमचं इथून जवळजवळ महिन्यातून तीन तीन तारखा व्हायच्या, म्हणण्याला वेळ लागायचा आणि त्या गोष्टींचं आम्हाला कुठंतरी शैल्य वाटायचं. त्याचं कारण असं होतं की आमची परिस्थिती अशी निर्माण होती की त्या गोष्टींचं नियोजनच कळायला तयार नव्हतं की बाबा त्यांनी म्हणणं द्यायला जो वेळ लावत होते आणि त्या म्हणण्यामुळं थोडी टाळाटाळ होते आणि त्या निमित्तानं म्हणणंच साधारण होत असल्यामुळं केवळ त्याच्यामुळं हा विलंब लागत होता. परंतु त्या दिवशी आदरणीय जज साहेबांनी, आदरणीय आमचे वकील साहेब चौधरी साहेब यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं युक्तिवाद केला आणि त्यांनी सांगितलं की हा एक लाख लोकांच्या शेतकऱ्याचा विषय, बावीस हजार सभासदांचा विषय आहे आणि हे म्हणणं आपण सर्व शेतकरी, कष्टकरी, सभासद, कामगाराच्या हिताचा निर्णय आहे आणि हा कुठंतरी फार मोठा पब्लिक इश्यू होऊ शकतो असा युक्तिवाद करत असताना आदरणीय जे जे साहेबांनी गेल्या पंधरा पंधरा तारखेला एक त्यांना अल्टिमेट दिलेलं होतं की बाबांनो आता खूप दिवस झालं आपण म्हणणं जर नाही दिलं तर आपल्या मला सात तारखेला म्हणणं ऐकायच्या ऐवजी निकाल द्यायला मजबूर करू नका. कालच्या मुलाखतीमध्ये मी आवर्जून सांगितलेला आहे. हा युक्तिवाद वेळेच्या सगळ्यात महत्त्वाचा महत्त्वाचा मुद्दा आदरणीय जे जे साहेबांनी सगळ्यांना त्या पद्धतीने त्यांनी आदेश काढून सांगितले.
सत्तेत असलेल्याचा या ठिकाणी दुरुपयोग होतोय असं तुम्हाला वाटतंय का?
निश्चितच खरी परिस्थिती आहे. आता मला सांगा, या वैयक्तिक टीका टिप्पणीच्या व्यासपीठ आजपर्यंत आलेलं नाही, आम्ही आमची कधी पातळी सोडलेली नाही. परंतु परिस्थिती अशी आहे की एखादा शेतकरी, एखादा कष्टकरी किंवा आपण बघतो बऱ्याच वेळेला की एखादा एखादा सर्वसामान्य माणूस, शेतकरी माणूस, त्याला बारा महिने एखादा ऊसाचं जोपासन करतो, त्याला लाख दोन लाख रुपये दिले की एका एका वेळाचे खर्च यांचं पन्नास पन्नास लाख, चाळीस चाळीस लाख, कोटी कोटीत. मी वैयक्तिक टीका टिप्पणीवर अजून कधी गेलो नाही आणि मला वाटत नाही मी ते जायला बी पाहिजे. परंतु कारखान्याच्या दृष्टीनं, कारखान्याच्या हितानं ते व्यासपीठ पुढं आहे. आताची खरी परिस्थिती अशी आहे, आताची खरी गरज शेतकऱ्याला न्याय मिळायचे आणि त्या न्यायाच्या विषयावरती सध्या आपलं काम चाललेलं आहे. मी वैयक्तिक टीका टिप्पणी करणारा माणूस निश्चितपणानं नाही आणि तिकडं मी जाणं उचित पण नाही. हे सगळं लोकांच्या लक्षात आलेलंच असतं. परंतु आज माझी लढाई, आमची लढाई सर्व शेतकरी सभासद शेत हितांची आहे, शुभचिंतकाची आहे आणि ती लढाई सध्या आपण लढतो.
सामान्य जनतेला वेठीस धरलं असं वाटतंय का तुम्हाला?
नक्कीच ना, जिथं शेतकऱ्याला बिल नाही, जिथं कामगाराची पगार नाही, कष्टकऱ्या शेतकऱ्याच्या ऊसाचं बिल कुठलंही दिलेलं नाही, हा किंवा एखाद्या सभासदाने ज्यांनी पाच पाच हजार रुपये त्यावेळेला बँकेतनं काढलेलं किंवा कर्ज काढलेलं आहे, त्यांचं तुम्ही सभासद राज्यात उडवताय, त्याला इलेक्शनला उभा राहायला अतिशय मज्जाव केला जातोय. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही हे वेठीस धरतोय धरताय असं चित्र मी सांगण्यापेक्षा इतकी जनता सुज्ञ आहे, ही वस्तुस्थिती आहे. ही वेठीस धरण्याचाच प्रकार आहे ना. लोकशाहीमध्ये कोणी कोणाला अडवायचं नसतं. लोकशाहीमध्ये कोणी कोणाचं हे खुला बाजार आहे. जनता ही ह्या सगळ्या क्षेत्राचा मालक आहे. म्हणून करता आम्ही जनतेच्या दारात मी पन्नास वेळा गेलो, जनतेबरोबर मी शंभर वेळा नतमस्तक व्हायला तयार आहे. कुठलाही पुढारी असू द्या, कुठलाही विश्वस्त असू द्या, कुठलाही चेअरमन असू द्या, कुठलाही आमदार असू द्या, सरपंच असू द्या, ग्रामसेवक असू द्या, नगरपालिका असू द्या, महानगरपालिका असू द्या, ही ह्या ह्या सगळ्या सिस्टमचा मालक जनता आहे. ही जोपर्यंत जागृत होत नाही तोपर्यंत आपलं ही लोकशाहीमध्ये हे असंच राहणार. ज्या दिवशी लोक खऱ्या अर्थानं विचारतील की बाबा आम्ही तुला आमच्या कामासाठी निवडून दिलंय का आम्ही तिथं तुझ्यासाठी राबायला आहे, त्या दिवशी खऱ्या अर्थानं लोकशाहीचा कणा मजबूत झाल्याशिवाय राहणार.
कारखाना एका महिलेला चालवाय दिलाय दिला आहे अशी चर्चा आहे. मग तसा अं, तिथं होतं असं मिळत आहे.
हे मी वारंवार तुम्हाला सांगितलंय की हा कारखाना मल्टीस्टेट झालेला आहे, त्याच्यावर आपली याचिका दाखल झालेली आहे. आता बऱ्याच वेळा उद्याच्याला मी मागच्या पण मुलाखतीत सांगितलं की आदरणीय महाडिक साहेब उद्या सांगतील की हा कारखाना शेतकऱ्याचाच आहे, डायरेक्टर तुम्ही आयुष्यभर राहणार आहे. पण ही लोकशाहीमध्ये सुरुवात आहे. एखाद्या महिलेला कारखाना, सहकारी कारखाना चालवायला देता येतो का? कदापि येत नाही. हा हा जे काही त्यात काही टप्पे आहेत, सिव्हिल कामगार असेल, हंगामी कामगार असेल, कायम कामगार असेल, हा प्रकारच नसतो ना. आणि त्याची सुरुवात ही आहे. आता मला बऱ्याच वेळा सांगितलं की आपण त्या महिलेचा, आदरणीय ज्या कोण महिला असतील त्यांच्यावर आता आमचा त्यांचा अर्धार्थी कुठं विषय येतच नसतो, त्यांची चूकच नाही ना. ज्या विश्वस्ताने त्यांना एखादा कारखाना, एखादा व्यवसाय चालवाय दिला तर ते त्यांचं काम करत असते. त्यामुळे ही चूक त्या आदरणीय ताईंची, त्या महिलेची निश्चित नसणार आहे. जे ह्याला कोण जबाबदार आहेत, विश्वस्त किंवा ज्यांनी काय तो मल्टीस्टेट केलाय, त्याच त्यांनी जो हा निर्णय घेतलाय ती त्यांनी नाही घेतला तर कोण ना कोण घेणारच आहे. त्यामुळे ह्याचं मूळ काय आहे की त्या शोधणं आपल्यासाठी काळाची गरज.
कारखाना इतका अडचणीत आहे, तुम्ही कारखान्याला कर्ज झाला असं सांगताय आणि एकीकडे तुम्ही फॉरेनच्या ट्रिपा सुद्धा काढताय, त्याबद्दल काय सांगा?
हे बघा, कारखाना अडचणीत आहे हे निश्चितपणानं वीस हजार सभासद आणि एक लाख लोकांना हे राजरोसपणानं दिसते. आता त्यांच्या वैयक्तिक गोष्टीवर मी मगा पण सांगितलं तुम्हाला, मी मी बोलणं उचित नाही. आता त्यांचा तो पर्सनल विषय आहे, त्यांच्यावर टीका टिप्पणी करणं ही वैयक्तिक वर जाणं ही कदाचित कुठल्याच राजकीय संस्कृतीत बसणार नाही. आता हा कारखान्यातला पैसा निश्चितपणानं त्यांनी नेला आणि ते केलं असलं तर ते चुकीचं आहे, परंतु त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक जीवनात त्याची मला करेक्ट माहिती नाही. परंतु कारखाना अडचणीत आहे, इथलं सगळं बाजार उठलाय हे नक्की आहे. आता हे पैसे नेमके गेले कुठे ह्याची पूर्ण माहितीच आमच्याकडे नाही किंवा मला कल्पना नाही, त्यामुळे मी त्याच्यावर बोलणं आणि चुकीचं स्टेटमेंट मी माझ्या पंचवीस बाईटमध्ये कुठं दिलेलं नाही, त्यामुळे मी ते देणं उचित नाही असं मला वाटतं.
खासदार मुन्नासाहेब महाडिक यांनी विश्वराज महाडिक हे फॉरेनचं एक कोटीचं पॅकेज सोडून इथं कारखाना चालवायला आले आहेत असं त्यांनी भाषणामध्ये सांगितलं होतं किंवा चेअरमन पद स्वीकारताना त्यांनी सांगितलं होतं, पण इथं काही तसं दिसून येत नाही, त्याबद्दल काय सांगणार?
आता मला इतकं नक्की माहिती आहे की मी त्याच्यावर मगा पण सांगितलं की मी आणखी कधी वैयक्तिक विषयावर बोललो नाही, परंतु आता कारखान्याच्या संलग्न तुम्ही मला प्रश्न विचारला. एखादा माणूस एखादी कुठल्याही कंपनीत नोकरी करत असेल, तो एखाद्या ठिकाणी समजा मला एका ठिकाणी एक लाख रुपये पगार आहे, तर ती कंपनी मी कधी सोडल? दीड लाख किंवा दोन लाख पगार मिळत असेल किंवा दहा हजार पगार जादा मिळेल तरच ना. यदा कदाचित तिकडच्या कोटीपेक्षा इकडं महिन्याला पाच कोटी मिळत असतील तर त्यासाठी कदाचित ते सोडून आले असतील. तर त्याच्यावरती मी म्हणजे माझं वैयक्तिक मत हे, आता लोकांचं एखादा माणूस सोडून येण्याच्या मागचं कारण काय हेच असू शकतं ना. एवढी मोठी एक कोटीची नोकरी महिन्याला सोडून येणं त्याचं कारणच कदाचित हे असू शकतं. दुसरं काही त्याच्यापेक्षा चांगलं जर इकडं आपल्याला मिळत असतील पैसे किंवा त्याच्यापेक्षा चांगला पगार मिळत असेल किंवा त्याच्यापेक्षा चांगलं आपल्याला दोन पैसे मिळत असतील तरच कुठलाही माणूस नोकरी सोडणार आहे, अन्यथा ती कसा सोडल.
उमेश पाटील यांच्या गाडीवर आमदार जे आम जे लोक आमदार असतात त्यांचा लोगो असतो, ते तर ती लोगो असलेली गाडी उमेश पाटील वापरतात, त्याबद्दल काय सांगाल?
आता हे बघा, खऱ्या अर्थाने कुठंतरी उमेश पाटलाने आमच्याबद्दल एक पॉझिटिव्ह मत व्यक्त केलं की बाबा भीमा सहकारी साखर कारखान्याच्या विरोधामध्ये म्हणजे जे सका म्हणजे सहकारीचं मल्टीस्टेट जे होईल त्याच्या विरोधात किंवा याचिकाकर्ते समाधान शेळकेच्या विरोधात त्याच्या सहकारी किंवा शेतकऱ्याच्या कामगाराच्या सभासदाच्या बाजूने आम्ही आहे अशी त्यांनी एक भूमिका मांडलेली. आणि राहिला विषय आम्हाला जे मदत करतायत त्यांचं आम्हाला स्वागतच करावं लागेल. परंतु आता तुम्ही जो प्रश्न विचारला त्यांच्या गाडीवरती एक आमदारकीचा लोगो आहे, तर तो मी काय बघितलेला नाही. आणि जरी यदा कदाचित असेल तर ते त्यांच्या पक्षाला किंवा त्यांनी कोणाचा ऑथोराईज घेतलाय का ह्याच्याबद्दलची मला कल्पनाच नाही, त्यामुळे मी काहीतरी स्टेटमेंट देणं बरोबर राहणार नाही, त्यामुळं ते मला सांगता येणार नाही.
राजन पाटील आणि परिचारक यांनी एकेकाळी भीमाची सत्ता भोगली आहे. आता या लढ्यामध्ये ते तुम्हाला मदत करतील किंवा भविष्यात कशा काय गोष्टी आहेत असं तुम्ही काय सांगाल?
हे बघा, आता तरी मी केवळ एक जनतेचा आदरणीय शेळकेदादा, माझे वडील पांडुरंगदादा शेळके यांच्या आदर्श डोळ्यापुढे ठेवून, त्यांचा वसा डोळ्यापुढे ठेवून, ज्यांनी शेतकरी, सभासद, कामगार या लोकांसाठी, कष्टकरी शेतकऱ्यासाठी जेवढं अहोरात्र बरेच लोक आतापर्यंत मला लोकांनी सांगितले की आदरणीय दादांनी जे काम केले ते काम आतापर्यंत कोणीच केलं नाही. आता शंभर टक्के तुम्हालाही माहिती आहे की आदरणीय शेळके दादांचं काय काम आहे, मी सांगण्याची गरज नाही. त्यांच्या नावामुळं केवळ मी आज इथं उभा आहे किंवा त्यांच्या एका वलईमुळं मी आज इथं काम करतोय. प्रपंच तर त्यांनी नक्कीच केला नाही, मी वारंवार सांगत आलोय, उद्या पण सांगेन, पण समाजाचा जो प्रपंच त्यांनी केलाय त्यांच्या तेवढ्या एका वलईमुळं केवळ हा भीमाचा काय जो विषय मी हातात घेतलाय ती केवळ त्यांच्या स्वप्नपूर्ती करता घेतलाय किंवा त्यांच्या स्वप्नातला भीमा राहावा म्हणून करता घेतलाय. परंतु आता जो तुम्ही मला प्रश्न विचारला की आदरणीय राजन मालक असतील किंवा आदरणीय परिचारक मालक असतील, प्रशांत मालक असतील, चुकून माझ्याकडनं सुधाकर मालकाचा विषय, पण आता ते हयात नाही आहेत, परंतु ह्या लोकांनी निश्चितपणानं सत्ता उपभोगलेली आहे. त्या कारखान्याचा तुम्हाला आम्हाला सगळ्यालाच माहीत आहे, नक्कीच त्यांनी त्यांचा काय काय उपयोग करून घेतलेला आहे. परंतु मी वारंवार सांगत आलोय की खरं तर माझं हे काम नाहीच, हे काम त्यांचंच आहे, परंतु त्यांनी तिकडे का तोंड फिरवलं मला माहित नाही. मग बऱ्याच वेळेला आता अशा वावड्या आहेत की लोकांनी निवडून दिलं नाही किंवा कामगारांनीच असं केलं. ठीक आहे ना, लोक चुकतच असतात, लोकांना सत्ता पालट पाहिजेच असतो, परंतु आपण त्या वेळेला त्या त्या परिस्थितीत त्याचा त्या कारखान्यावरती राज्य केले, त्या त्या कारखान्यावरती आपण एक रुबाब केलेला आहे, त्या त्या कारखान्यावरती आपण सत्ता भोगलेली आहे. तर त्या सत्तेचा उपभोग किंवा तिचं एक ऋण म्हणा किंवा त्या संस्थेने आपल्याला काहीतरी राजकीय बळ दिलेलं आहे. आता बाकीचं बी बळ सगळं दिलेलंच आहे, तर त्याला कुठंतरी आपण एक पाच पन्नास लाख रुपये यांनी मोठ्या मनानं खर्चायला पाहिजे होतं, कुणीतरी लोक उभा करायला पाहिजे होती. आता कदाचित हे सगळं चित्र त्यांनाच माहित असावं, पण उद्या पॅनलला पैसे खर्च देईल. आता खरं तर राजकीय न्यायालयाला मध्ये सोडून द्या, आमच्या आदरणीय चौधरी वकील साहेबांनी आम्हाला कुठलाही त्रास नक्की होऊन दिला नाही, परंतु ह्याने मोठ्या मनानं कुठंतरी ते करायला पाहिजे होतं, त्यांनी का केलं नाही मला माहित नाही. परंतु उद्याच्याला एका चांगल्या लढा दिलाय म्हणून करता जर त्यांनी राजकीय त्यांचे जे काय असतील चार लोक त्यांना जरी मदत करायला लावली तरी त्यांचं एक मन साफसुथरा आहे किंवा एक वैचारिकता आहे असं म्हणायला आपल्याला हरकत नाही. पण आज त्यांच्यावर बोलणं उचित राहणार नाही. त्या त्या प्रसंगामध्ये ते काय निर्णय घेतील त्यानुसार आपल्याला जनता सुज्ञ आहे, लोक सुज्ञ आहेत, ते ठरवतील की बाबा हे कारखान्याच्या हिताचा एखादा माणूस काम करतोय, त्याला बळ द्यायचं का त्याला विरोध करायचा, हे लोक ठरवतील. ही लोकांनी हातात घेतलेली निवडणूक आहे. लोकांनी हातात घेतलेला हा सध्याचा भीमाचा विषय हा जनतेचा आहे. त्यातला मी एक दुवा आहे, त्यातला एक मी आपल्या भाषेत सांगायचं झालं तर मी एक मधला एक कटपुतला आहे आणि मी त्यांच्या जीवावरच काम करतोय.
तुमच्या या लढ्याला सभासदांचा काय प्रतिसाद मिळतो?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला, कुठलीही एक अदृश्य शक्ती काम करत असती आणि त्या अदृश्य शक्तीमध्ये शंभर टक्के सभासद आहे, कामगार वर्ग आहे, शेतकरी आहे, कष्टकरी आहे, एक लाख लोकांची दुवा आहे म्हणून करताही माझं, नाहीतर मी काय त्यांच्या एवढा मोठा बलाढ्य माणूस नाही. आदरणीय माझ्या वडिलांचं शेळकेदादांचं शंभर रुपयाचं खातं सुद्धा नाही बँकेत, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, अकाउंटच नाही. असा अकाउंट नसणारा एक व्हाईस चेअरमन नॉनस्टॉप पंचवीस वर्ष त्या कारखान्यावरती नॉनस्टॉप त्यांना लोकांनी निवडून दिलं आणि त्या निवडून देण्याच्या मागचं एकच कारण आहे की त्यांचं काम बोलत होतं. आणि माझ्यासारख्या एका सर्वसामान्य माणसाला एवढी मोठी शक्ती मिळते, एवढं मोठं प्रेरणा मिळते, एवढं मोठं प्रेम मिळतं किंवा एवढा मोठा जो काय एक आत्मबल मिळतं किंवा एक एनर्जी मिळते, त्याला एकच कारण आहे, ते म्हणजे सभासद, ते म्हणजे शेतकरी, ते म्हणजे कामगार, ते म्हणजे कष्टकरी, ते म्हणजे सर्वस्व शुभचिंतक. ठीक आहे, त्याच्यामुळं मी जे आज काय उभा आहे केवळ त्यांच्या बलबुत्यावर आहे, नाहीतर नेते मंडळीकडे मी ज्या ज्या वेळेला एक प्रसंग येईल त्या त्या वेळेला मी तुम्हाला माझ्या भाषणामध्ये सगळं सांगणार आहे. मी कुठे गेलो, मी काय केलं, की आज ते व्यासपीठ नाही आहे, पण मी ज्या वेळेला वेळ येईल त्या त्या वेळेला जनतेपुढे सगळं सांगेन की बाबा ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या तालुक्यामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये कोणत्या नेत्यानं काय मदत केली आणि काय विरोध केला, ह्याचं व्यासपीठ लांब पुढं आहे आणि ते लोकांपुढे नक्की जाणार आहे. आज मला मी एवढं सांगेन की मी एक लाख लोकांचं, वीस हजार शेतकरी सभासदाचं, कामगाराचं मनापासून आभार मानतोय. त्याला एकच कारण आहे, ते म्हणजे केवळ त्यांचं जी अंदरुनी प्रेम आहे, जी प्रेरणा आहे, तीच माझा आत्मविश्वास आहे, तीच माझी ताकद आहे. नाहीतर माझ्यासारख्याचं काय एवढा खर्च करणं फिरणं हे काही कामच नाही. पण त्यांनी दिलेल्या प्रेमात मला बत्तीस हत्तीचं बळ आलं आणि तिथे मी कुठलाच विचार केला नाही. दोन पैसे जात आहेत तर ठीक आहे, लोकांसाठी जात आहेत. आणि हे आशीर्वाद आदरणीय माझ्या वडिलांचे, त्यांचे पुण्याई म्हणून मला एवढं यश येत असावं. आणि त्याच्या रूपातनं ह्या जे काही एक लाख लोकांचं, शेतकरी सभासदांचं, कामगाराचं ही जी प्रेम आहे, त्या प्रेमावरच त्यांचा अनेक सभासद मला भेटायला येत आहेत, इकडे येत आहेत, अनेक कमिटी येत आहेत, अनेक लोक इतका प्रेमाचा वर्षाव करतायत, जे भूतो ना भविष्य, पण ते मान्य करण्याची दानत आज जशी माझी माईक पुढं आहे तशी प्रत्येक पुढाऱ्याची जर झाली तर तुम्हाला यदा कदाचित अपयश हे माहीतच होणार आहे. पण जे मान्य आहे ते मान्य आहे. वांग्याला वांग्या, बटाट्याला बटाटा म्हणलंच पाहिजे. तर तो खरा नेता आहे, तो खरा कार्यकर्ता आहे, ते खरं नेतृत्व आहे, ते खरं कर्तृत्व आहे, ते खरं दातृत्व आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे.